Hello everyone, good morning all. आणि आज मी, आज नाही, बऱ्याचदा मी बिना आंघोळीची सुरुवात करून देते व्हिडिओला. ॲक्च्युली आपण प्रत्येकजण सोशल मीडियावर खूप सगळं कन्झम्पशन करत असतो, खूप सगळ्या गोष्टी बघत असतो. आणि तुम्हाला जर लक्षात असेल, मी बऱ्याचदा तुमच्याशी ही गोष्ट शेअर करते की मला पॉडकास्ट ऐकायला आवडतं. जनरली मी किचनमध्ये काम करत असेल किंवा कुठे काम करत असेल तर मी इयरफोन घालून ऐकत असते, बघत नाही स्क्रीनकडे, कारण की जास्त स्क्रीन टायमिंगने आपले डोळे खराब होऊ शकतात. तर ऐकत असते आणि खूप सगळ्या ज्याच्यातून माझं नॉलेज वाढेल अशाच गोष्टी मी ऐकते. आणि खूप सगळे डॉक्टर्स असतात, जे प्रोफेशनल असतात, त्यांचं मला ऐकायला जास्त आवडतं. तुम्हाला माहिती, मी लवकरच 50मध्ये पदार्पण करणार आहे. तर ऑब्वियसली मी मला माझ्या हेल्थशी रिलेटेडही काही मला त्यातून काही कळेल बुवा, ह्या हिशोबाने मी डॉक्टर्स लोकांच्या शक्यतो ऐकत असते पॉडकास्ट. तर मेनोपॉजवर खूप सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये त्या कन्व्हर्सेशनमध्ये इन्क्लूड केलेल्या असतात. जेव्हा मग ते 40+ असेल, मेनोपॉजबद्दल असेल, पेरीमोनोपॉजबद्दल काल एक डॉक्टर बोलत होत्या की त्यांचं म्हणणं असं की ते 37-38पासून तुमचा पेरीमोनोपॉज स्टार्ट होतो. म्हणजे तुम्हाला मूड स्विंग होतात, खूप सगळ्या बॉडीमध्ये तुमचे चेंजेस होतात, हेल्थ इश्यू होता, हार्मोनल इनबॅलन्स होता आणि तुमचे जे पिरियड्स आहे ते खूप पेनफुल होऊ शकता किंवा इरेग्युलर होऊ शकता. आणि बऱ्याच गोष्टी अजून डीपमध्ये बोलायला गेलं तर खूप काही आहे. आणि जेव्हा तुमचा मेनोपॉज होतो त्यानंतर 1 वर्षानंतर तर खूपच त्यांनी सांगितलं आहे की अशा व्यक्तीची खूप काळजी घ्यायला पाहिजे, पॅम्पर केलं पाहिजे, जे पार्टनर आहे त्यांचे त्यांना समजून घेतलं पाहिजे, त्यांची काळजी घेतली पाहिजे. साधं तिला तू आराम कर, मी तुझ्यासाठी चहा बनवतो, बरं वाटतं का तुला, चल इकडं जायचं का, असं तिचा थोडासा मूड सांभाळला पाहिजे. पिरियड बंद झाल्यानंतर मेनोपॉज जेव्हा होतो त्यानंतर 1 वर्षानंतर तुम्हाला त्याचा त्रास व्हायला लागतो, असं त्या डॉक्टरचं म्हणणं होतं. तेव्हा माझ्या डोक्यात ते सगळं ऐकत असताना असे विचार आले की हे सगळं सोशल मीडियामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळत आहे, बरोबर? आधी कुठे काय होतं, आधी काही आपल्याला प्रत्येकाला नॉलेज होतं की आज चांगलं आहे की आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळत आहे सोशल मीडिया थ्रू. इवन जे मेन आहेत, जे जेंट्स आहेत, त्यांनी पण जर ऐकलं तर खरोखर हेल्प होऊ शकते त्यांच्या वाईफला, फिमेलला, त्यांच्या घरातल्या, मग ते वडील असेल, भाऊ असेल, पार्टनर असेल. तरी पण बघा आजच्या तारखेतही गावाकडे ज्या महिला राहतात, मला नाही वाटत त्या बिचाऱ्यांना कोणी अशी काही पॅम्परिंग करत असेल की समजून घेत असेल की त्यांची काळजी घेत असेल की हिचा हा मेनोपॉजचा पिरियड आहे, हिचे हार्मोनल इनबॅलन्स होत आहे म्हणून हिचा मूड स्विंग होत आहे, हॉट फ्लशेस होत आहे. मी ते सगळं ऐकत असताना माझ्या डोक्यात हेच सगळं फिरत होतं खरं, की अशा किती महिला असतील त्यांना कोणी समजून घेत नसेल आणि एवढं कोण पॅम्पर करत असेल आणि लकी असतील ज्यांना समजून घेणारे, पॅम्पर करणारे, लव करणारे, केअर करणारे पार्टनर्स, फॅमिली मेंबर असतील असं. तर या सगळ्या गोष्टी ते ऐकत असताना माझ्या मनात चालू होत्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मला ना झोपच येत नाही. म्हणजे माझा झोपेचा इश्यू केव्हापासून झाला आहे, माझा भाऊ मिलिंद जेव्हापासून त्याला देवाज्ञा झाली तेव्हापासून. नाही तर आधी मला कधीच झोपेचे इश्यू नव्हते. झोपली की मला झोप यायची, पण तेव्हापासून मला झोप येत नाही. म्हणजे अक्षरशः मी सांगते ना, कधी कधी 2 वाजता, 3 वाजता मी म्हणजे अक्षरशः रडू काणी आपण म्हणतो ना, मला रडायला यायला लागतं की मला झोप येऊ दे. देवाची मी अक्षरशः अशा विनवण्या करते की प्लीज मला झोप येऊ दे. आणि रेस्टिल वगैरे आहे, स्लीपिंग पिल्स आहे आमच्या घरात, पण मला झोपेची गोळी घेणं नाही योग्य वाटत. मी नाही घेत गोळी, म्हणजे प्रशांतजींकडे असतात त्या गोळ्या, पण मी नाही घेत. तर मला रात्री काही केल्या झोपच येत नव्हती, त्याच्यामुळे मी खूप लेट उठली, 8:30 8:45ला उठली जवळजवळ. आणि मी काय करते, जेव्हा मला झोप येत नाही ना, ग्रुपवर मेसेज ड्रॉप करते की मला झोप येत नाही आहे, म्हणजे का की सकाळी मला डिस्टर्ब करू नका. तर मग प्रशांतजींनी मला उठवलं नाही, मग 8:45ला मला जाग आली, तेव्हा ते तयार झाले होते. मग ब्रेकफास्ट केला, हिरव्या मुगाची उसळ केली, मीही खाऊन घेतलं. आणि नंतर त्यांनी मला सांगितलं की आज संकष्टी चतुर्थी आहे. तर मला एवढं वाईट वाटतंय की मी आंघोळीच्या आधीच खाऊन घेतलं, पण ठीक आहे चला आता पटकन मी खाऊन झालं आहे, मला अर्धा तास मी वेट करत होते अर्धा तास होण्याची, तोपर्यंत मी घरातली सगळी म्हणजे नाश्ता बनवायच्या आधीच मी घरातली सगळी कामं करून घेतली होती, म्हणजे झाडू, पोछा, डस्टिंग वगैरे, रात्रीची घासलेली भांडी वगैरे लावून दिली होती. तर आता आंघोळ करते. प्रशांतजी गेलेले आहे शनींच्या दर्शनाला. ते मलाही म्हणत होते की आंघोळ कर आपण जाऊ, पण मी म्हटलं घरातल्या देवांच्या आधी मला पूजा करायची. मग ते म्हणे ठीक आहे मी जातो, त्यांना बाहेर गावी जायचं आहे कामानिमित्त. तर मग ते बोलले की ठीक आहे मग मी जाऊन येतो. म्हटलं ठीक आहे जा तुम्ही. तर ते शनीच्या दर्शनाला गेले. आता मी आंघोळ करेल, घरातल्या देवांची पूजा करेल. संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर संकष्टी चतुर्थी आहे म्हणून गणपती बाप्पाची थोडीशी विशेष पूजा आपण करत असतो, तो ती देखील करेल. म्हणजे जे नित्यसेवा स्तोत्रमध्ये गणपती बाप्पाची सेवा म्हणून जे काही दिलेलं आहे त्या सगळं जे आहे त्याचं वाचन करेल. तर चला, इथे म्हणजे आंघोळ वगैरे करून झालेली आहे आणि तयारी पण केलेली आहे मी. तयारी म्हणजे जे आपलं स्किन केअर वगैरे असतं ते केलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर चला आता मी देवांची पूजा करून घेते. आज संकष्ट चतुर्थी आहे, तर नित्यसेवा स्तोत्रामध्ये सेवा श्री गणपतींची ही जी सेवा दिलेली आहे ना, ही मी वाचत असते. ॲक्च्युली खरं तर रोज वाचायला पाहिजे, कारण खूप नाही आहे, परंतु आठवण राहत नाही म्हणा. तर इथे आहे गणपती स्तोत्र. हे तर मी रोज म्हणते, हे माझं तोंडपाठ आहे. पूजाची सुरुवातच मी गणपती स्तोत्राने करते. त्यानंतर इथं आहे ऋणहरण श्री गणपती स्तोत्र, ते देखील गणपतीच्या सेवेमध्ये वाचायचं असतं. त्यानंतर इथे आहे श्री ऋणहरण हरिद्रा गणेश स्तोत्र, त्याचं देखील आपल्याला वाचन करायचं असतं. त्यानंतर असतं सरस्वती स्तोत्र, त्यानंतर असतं प्रज्ञा विवर्धन स्तोत्र, त्याची देखील आपल्याला वाचन करायचे असते, आणि नवग्रह स्तोत्र. इथून मग सेवा श्री सत्यनारायणाची. माझ्याकडे जे नित्यसेवा स्तोत्राचं जे पुस्तक आहे ना, ते हे आहे, तुम्ही बघू शकता. बऱ्याच वर्षापूर्वी मी हे घेतलेलं आहे. इवन कुठे घेतलं तेही मला आता आठवत नाही. तर त्याच्यावरती 28 पान नंबरवर ही गणपतीची सेवा आहे. ही मी आता वाचून घेणार आहे. आरत्या वगैरे माझ्या सगळ्या करून झाल्या. जेवणासाठी मी मसूरची डाळ बनवली आणि नागलीच्या पिठाच्या मी भाकरी बनवल्या. हे मी डीमार्टमधनंच इथून आणलेलं पीठ आहे. जेवण झाल्यानंतर भांडी वगैरे घासली, सगळं किचन क्लीन केलं आणि माझं ह्या ग्लासकडे लक्ष गेलं. तर म्हटलं अरे याला आपण क्लीन करून घेऊया. आणि माझं खूप बारकाईने लक्ष असतं घरामध्ये. I think सगळ्याच ज्या गृहिणी असतात त्यांचं लक्ष असतंच आपल्या घराकडे. आणि मी असंच सांगेल की आपल्याकडून होता होईल तेवढं आपलं घर, काणे कोपरे सगळं स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तर मी इथे कॉलिनने हे जे ग्लास आहे बाल्कनीकडचे ते आतून बाहेरून आता छान असे क्लीन करून घेणार आहे, म्हणजे ते दिसायलाही छान दिसेल. मी रेडी होतं आणि हे बघा अशी एक वेणी घातली आणि इकडे पण एक वेणी घातली आणि दोन्ही वेण्या मागे नेऊन त्यांना क्लिप लावल्या. माझं आयलायनर जे मी लावलेलं होतं काजळ, ते देखील थोडंसं स्प्रेड झालेलं आहे आणि माझे डोळे जे आहे ते कसे काळे दिसत आहेत बघा, पण मला बिलकुल नाही आवडत ही हेअरस्टाईल. मागे मी एकदा मध्ये थोडासा भांग पडून ती हेअरस्टाईल केली होती. खूप मैत्रिणींनी, म्हणजे 2-4 मैत्रिणींनी मला कमेंट केले होते की छान दिसते हेअरस्टाईल. प्लस मी आत्ता सिन्नरला गेले होते ना, माझी बहीण आरोहीची मम्मी सीमा, ती मला बोलली की गुड्डीताई तू त्या व्हिडिओमध्ये खूप छान दिसत होती. मग मला वाटलं अरे आपण असे एक्सपेरिमेंट करत राहायला पाहिजे लुकचे, हेअरस्टाईल वगैरे. परंतु मी खरं सांगते तुम्हाला, माझ्या मते मी मोकळ्या केसांमध्येच छान दिसते, बाकी कोणतीच हेअरस्टाईल. हां, साडीवर मला आवडतं जुडा घालायला. वड सावित्री पौर्णिमेला जो मी लुक केला होता खूप सगळ्या मैत्रिणींना खूप आवडला. खूप मी जास्त तयार नव्हते झाले, तुम्ही पण बघितलं. आणि ऑनलाईन मागवलेली ती पिंक कलरची साडी होती आणि इवन मी शॉर्ट्स पण अपलोड केला होता, तर त्या शॉर्ट्सलाही खूप सगळे कमेंट आले माझ्या लुकबद्दल. आणि तुम्हाला सगळ्यांना मी साडीमध्ये आवडले, बऱ्याच जणींना आवडले.
संध्याकाळचे वाजलेले आहे 5:45 आणि प्रशांतजी परत नाशिकला गेले. आता असे काही कामं चालू असतात, त्याच्यामुळे जावं लागतं. प्रतीक काल सकाळी पुण्याला गेला, प्रशांतजी आत्ता नाशिकला गेले. ते नागपूरला जाणार आहे एका कामासाठी. तर ते मला सांगत होते की चल तू पण येते का? पण ते एकदम घराच्या बाहेर जेव्हा पडत होते तेव्हा मला म्हणता येते का? आणि ते त्यांच्या एका फ्रेंडबरोबर गेले आहेत नाशिकचे, बघा ज्यांचा टाईलचा बिझनेस आहे, मी तुम्हाला दाखवलं पण आहे ते. तर त्यांच्याबरोबर गेले. तर ते नागपूरला जाणार आहेत. तर ते मला बोलले की आम्ही जाता जाता शेगावला गजानन महाराजांचे दर्शन घेणार आहे, तर चल तू येते का? पण मी म्हटलं की दोघं आहेत तर नको बुवा आपण जायला. परंतु मी घरामध्ये आता इतकी बोर होते आणि आता विचार केला की चला आपण खाली जाऊया. थोडीशी सोसायटीचं क्लब हाऊस वगैरे एक दिवशी आम्ही बोललो होतो, तुम्हाला जर आठवत असेल की आम्ही तुम्हाला दिवसा दाखवू, क्लब हाऊसकडचा एरिया वगैरे छान आहे, तो तुम्हाला दाखवू आणि प्लस सोसायटीचं जे इस्कॉन मंदिर आहे तिथेही जाऊन येऊ. तर म्हणून मग मी आता खाली जायचा विचार करते, पण त्याआधी ह्या घातलेल्या वेण्या मी सोडते, कारण की मला स्वतःला त्या नाही पटत आहे म्हणून. आणि मग आपण जाऊ खाली. आणि मी ती वेणी घातलेली सोडली आणि मला खूप आवडतं हे असं. मी बरेचदा रील्स वगैरे बघते आणि कोणी कोणी असं कर्ली हेअर करण्यासाठी त्या वेण्या घालतात. तर हे बघा, मी ती पुढे वेणी घातली होती तर छान असे कर्ल. मला नाही आवडत कर्ली हेअर, म्हणजे ज्यांचे असतात सगळ्यांना सूट होतं, पण मला I don't think की मला सूट होईल कर्ली हेअर. परंतु फेस ऑफ the इयरची जी कॉम्पिटिशन होती ना, त्यावेळेस फिनालेला मेकअप टीमवाल्यांनी, म्हणजे जी माझी मेकअप आर्टिस्ट होती, हेअर ड्रेसर होती, तिने मला विचारलं की मॅम कर्ल करू का? तर मी म्हटलं ठीक आहे, एक डिफरंट लुक म्हणून. तर तेव्हा मी कर्ल केले होते. बाय the way त्या शोची मी विनर झाले होते. पुण्यामध्ये झाला होता तो शो. एखादा फोटो मला इझिली मिळाला तर इथे मी लावून देईल. परंतु मी नंतर फोटो पाहिले तेव्हा मला असं वाटलं की नाही, मी एवढी काय बरोबर दिसत नव्हते. तर तेव्हा कर्ल केले होते. तर मी जस्ट त्या वेण्या सोडल्या आणि चला आता आपण जाऊ खाली. तर आमच्या ह्या पण सोसायटीमध्ये आठवड्यातनं दोनदा व्हेजिटेबलचे शॉप लागतात. आता मला पुष्कळ दिवस झाले येऊन, परंतु मी काय इथे अजून आली नाही. मी रोज लागणाऱ्या फ्रेश भाज्या घेऊन येते. तर आता मी बघितलं, मला एवढं माहीत होतं की सॅटरडे आणि I think Wednesday लागतात दुकानं. मी क्लस्टर 4मध्ये राहतो आणि एका एका क्लस्टरमध्ये तीन तीन बिल्डिंग आहे, टोटल 12 बिल्डिंग आहे. तर मग आम्ही म्हटलं अरे आपण तर इकडे आलेलोच नाही म्हणून मग मी आत्ता इकडे आली. भरपूर मोठा असा हा लॉन आहे मुलांना खेळण्यासाठी वगैरे. आता थोड्या वेळापूर्वी पाऊस पडून गेला ना, म्हणून इथे पाणी दिसतंय. म्हणजे काही प्रोग्राम वगैरे असले तर इथे करू शकता किंवा खेळण्यासाठी वगैरे मुलांना. तर मोठा असा लॉन आहे आणि ग्रीनरी पण छान आहे. तर आता आपण क्लब हाऊसकडे जाऊया, बघूया. क्लब हाऊसमध्ये पण कोर्ट आहेत, I think badminton court. मुलं दिसत आहेत मला बॅडमिंटन खेळताना. आणि हे बघा सरडा बघा, कुणाकुणाला फार भीती वाटते ह्या सगळ्या गोष्टींची, पण मला नाही वाटत. लहानपणापासून बघतच आलो आहे आम्ही हे सगळं. तर पहिले इकडे काय आहे आपण बघूया. मी ही फर्स्ट टाईमच येते. तिथे लिहिलेलं आहे क्लब हाऊस. बेकरी म्हटलं इथे, तर मे बी इथे ही बेकरी आहे. हे काय सिटिंग अरेंजमेंट वगैरे केलेली आहे. हे बघा, I think चालू नाही आहे बेकरी. इकडे बघू आपण काय आहे बॅक साईडला. मी क्लब हाऊसच्या बॅक साईडला आले. क्लस्टर 134 असं मेन्शन केलं आहे. ठीक आहे, बघू आता आपण. बेकरी नाव देण्यात आलेलं आहे, परंतु अजून बेकरी ही चालू नाही झालेली आहे. आणि मी बॅक साईडला गेले होते क्लब हाऊसच्या. हे मुलांना खेळण्यासाठी कितका मोठा प्ले एरिया आहे, कोर्ट आहे, सगळेच बॅडमिंटन खेळत आहे. बराच मोठा एरिया आहे हा. हेच मला त्या दिवशी बघायचं होतं ॲक्च्युली की काय आहे ह्या साईडला. जे पण आता क्लस्टर 4 आहे, सगळे गेटच्या आतमध्येच आहे. ग्रीनरी त्या मानाने छान मेंटेन केली आहे, छान वाटतं नाही का. नेचरशी आपण जुडलेलो आहोत कुठे ना कुठे, तर असं बघायला छान वाटतं. तर हे बघा, भरपूर अशी ग्रीनरी आहे, इथून तिथून आहे, तुम्ही बघू शकता. सोसायटी छानच आहे, पण मी जसं तुम्हाला आधी पण सांगितलं, मला ह्या सोसायटीची एकच गोष्ट आवडली नाही आणि ते म्हणजे जिम. फ्लॅटला बाल्कनी नाही, चला ते आपण बघण्याआधीच बघून घ्यायला पाहिजे होतं. पण जिमची साईज खूप छोटी आहे, खूप म्हणजे खूप छोटी. बरंच फेमस आहे. हे पण तुम्ही बघू शकता, इथेही समथिंग आहे. I think restaurant पण आहे पुढे. तिथे मी गेली नाही आहे, एखाद दिवशी जाईल तेव्हा दाखवेल. अजूनही बरंच काही आहे. आणि चलो, मी आली आता मंदिरामध्ये. ॲक्च्युली मी 2-3 वेळेस ठरवलं हां की आपण आहे ना रोज जाऊ, एकदा यांना आरतीचा वगैरे टाईम विचारू आणि त्या वेळेला जात जाऊ. परंतु असंच होतं, मी नुसतं ठरवते पण येणं काय होत नाही माझं. आणि इथे ना हे बघा, असं प्रसाद करून आणता घरून आणि खिचडी वगैरे ज्यांना वाटायचा ते वाटत असता. तर हे बघा, मी पण आता इथे प्रसाद घेण्यासाठी आलेली आहे. हरे कृष्ण. हे बघा, मी इथे खिचडीचा प्रसाद घेतलेला आहे आणि अनेक भाविक इथे प्रसाद घेऊन प्रसाद खातात.
गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरी गोविंद जय जय.
जय जय गोपाल जय जय राधा रमण हरी गोविंद जय जय.
कृष्ण हरे कृष्ण.
आता मी इथे कचोरी खात आहे. कचोरी खाता खाता मला स्वरा आणि आरूची आठवण होते, कारण लास्ट टाईम आम्ही इथे समोसा खाल्ला होता गरमागरम. इथे मी घेतलेली आहे कचोरी आणि आता खाणार आहे कचोरी. तुम्हालाही आठवत असेल तर मी स्वराला आणि आरूला इथे घेऊन आली होती बघा, समोसा खाल्ला होता त्यावेळेस आम्ही. बाय the way, कचोरीमध्ये दही टाकून दिलं आहे बरंचसं. आणि आमच्या सोसायटीमध्ये इथे शॉपसुद्धा आहे. The great Prashantji गाडी चालवता चालवता, प्रचंड पाऊस चालू आहे आणि व्हिडिओ शूट करता, म्हणजे माझ्या चॅनलसाठी नाही हं, असंच आम्हाला दाखवायला की बघा बुवा किती पाऊस चालू आहे. 20 सेकंदचे, 30 सेकंदचे असे व्हिडिओ शूट करून ग्रुपवर टाकताय. प्रचंड पाऊस चालू आहे, प्रचंड पाऊस आणि इथे विजा कडकडताय, अजून पाऊस सुरू नाही झाला. तर मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही कशाला एवढ्या पावसामध्ये तुम्ही कशाला शूट करताय म्हटलं, कशाला पाठवताय? एक तर तुम्ही गाडी चालवताय ना, गाडी चालवा म्हटलं, नका व्हिडिओ शूट करत राहू. म्हणजे आम्हाला ते दाखवताय की किती पाऊस आहे बुवा इकडे. तर मंदिरामध्ये मी कचोरी खाल्ली आणि प्लस खिचडीचा प्रसाद खाल्ला. तर आता मला काही भूक नाही आहे, मी काही बनवणार नाही आहे माझ्या एकटीसाठी आणि एकटीसाठी असंही बनवायचा कंटाळा येतो. मेन म्हणजे मला भूकच नाही, नाही तर मी काहीतरी तर खाल्लंच असतं, परंतु मला भूकच नाही. एका मैत्रिणीचा कमेंट आहे की आरू पनवेलला राहते की सिन्नरला, आणि मला तुमच्या बहिणींबद्दल खूप कन्फ्युजन आहे. तर अजिबात कन्फ्युजन करू नका. माझी 1 नंबरची बहीण आहे अक्का, आम्ही तिला बबली अक्का म्हणतो, तिचं नाव भारती आहे, ती सिन्नरला राहते. माझी 2 नंबरची बहीणही सिन्नरला राहते. 3 नंबर मी आहे. 4 नंबरची आरोहीची मम्मी, ती पण सिन्नरला राहते. 5 नंबरची पनवेलला राहते आणि 6 नंबरची सिन्नरला राहते. म्हणजे माझ्या 4 बहिणी 1 नंबर, 2 नंबर, 4 नंबर आणि 6 नंबर या माझ्या 4 बहिणी सिन्नरमध्ये राहतात. फक्त मी 3 नंबर आणि 5 नंबर जी की पनवेलला राहते, आम्ही दोघीच, मी ठाण्यात आहे, ती पनवेलला आहे. त्या चौघी ज्या सिन्नरला आहे त्या चौघींना सिन्नरमध्येच दिलं आहे. सिन्नरमध्ये असे छोटे छोटे, म्हणजे जसं की आरोहीची मम्मी, तिला देवपूर म्हणून सिन्नरच्या एकदम जवळ आहे, तिथे तिला दिलेलं होतं की ती जॉब करत होती आणि मुलांना आई सांभाळायची म्हणून मग ती आईच्या आणि त्यांच्याच घरात राहत होती एवढे वर्ष. आणि आता ती विजयनगर एरिया आहे सिन्नरचा, तिथे राहायला गेली. तर मला आणि माझ्या 5 नंबरच्या बहिणीलाच बाहेर दिलेलं आहे. म्हणजे जसं की माझं सासर जे आहे अंतापूर ताहराबाद बागलान तालुका, तिथे गाव आहे सासरचं. आणि तिचं पिशोर, कन्नड तालुक्यामध्ये पिशोर म्हणून गाव आहे, तिथं ह्या 5 नंबरच्या बहिणीला दिलं आहे. आता ती नोकरीमुळे इथे आहे, आम्ही आमच्या कामधंदा उद्योगामुळे इथे आहोत. तर I hope की ज्या ताईंचा प्रश्न होता त्यांना त्यांचं कन्फ्युजन दूर झालं असेल. तर असाच होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.